रिपब्लिकन सेना नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष. दिनांक 18/3/2025 रोजी माझं साखळी उपोषण या ठिकाणी RTO ऑफिसच्या समोर सुरू झालेलं आहे. या प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना गेल्या एक महिन्याखाली निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी जो काय भ्रष्टाचार होत आहे त्यांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग प्रादेशिक विभागातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222 61 या महामार्गावर जिल्हा नांदेड जिल्ह्यातील भोकर म्हैसा महामार्गावर मोटर वाहन निरीक्षक व त्यांचे संबंधित कर्मचारी स्वतःच्या स्वार्थापोटी त्यांच्या आधिपत्याखाली येत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये चालकाकडून आर्थिक पिळवणूक करून खाजगी रोजंदारी व्यक्ती मार्फत गैरकायदेशीर पैसे वसूल करत आहेत आणि ओव्हरलोड गाड्या ह्यांचेसुद्धा पैसे मंथली ठरवून ते खाजगी एजंटच्या माध्यमातून इथले संबंधित मोटार निरीक्षक असतील, त्यांचे सर्व संबंधित अधिकारी असतील, त्या पद्धतीनं जनतेची लूट होत आहे. म्हणून आम्ही रिपब्लिकन सेनेच्या जिल्ह्याच्या माध्यमातून संबंधित या ठिकाणचे प्रादेशिक वाहन अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं आहे. जे कोणी इथल्या जनतेचं भ्रष्टाचार करून जनतेची लूट करत आहे त्यांची योग्य ते चौकशी करून चौकशी दरम्यान दोषी आढळून आल्यास त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. म्हणून आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना भेटून सर्व रिपब्लिकन सेना दक्षिणच्या माध्यमातून निवेदन सादर केलेलं आहे. आणि यापुढे त्यांनी जर चौकशी कारवाई करत नसेल तर आम्ही थेट मुंबई या ठिकाणी प्रादेशिक परिवहन मंत्री यांना निवेदन देऊन इथल्या संबंधिताची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. तिथं जरी थांबलं नसेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन सेना जाबदो आंदोलन या संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घेऊन आंदोलन करण्यात येईल. म्हणून या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो. इथं थांबतो. जय भीम, जय भारत.